गाड्यावर मिळतो तसा अंडा राईस तुम्ही घरी पण बनवू शकता. याला खूप वेगळं असं काहीच साहित्य लागत नाही. घरातल्याच साहित्यात पटकन होणारी रेसिपी आहे. उरलेल्या शिळ्या भाताचा पण तुम्ही अंडा राईस बनवू शकता. टिफिनसाठी पण हा राईस तुम्ही बनवू शकता. वेळही लागत नाही, झटपट होतो. अंडा राईस बनवण्यासाठी अगोदर पॅनमध्ये 1 चमचा तेल घाला. सोबतच मी 1 चमचा बटर घालते. गाड्यावर मिळणाऱ्या किंवा रेस्टॉरंटच्या अशा बऱ्याचशा रेसिपी बटर घालूनच बनवतात, त्यामुळे त्यांना एक वेगळीच टेस्ट येते. आणि तशीच टेस्ट हवी असेल तर थोडंसं बटर नक्की घाला. बटर मेल्ट झालं की लगेचच त्यात हिरवी मिरची घाला. त्यानंतर बारीक चॉप केलेलं आलं लसूण घाला. आलं लसूण मिरची थोडीशी परतून घ्या. त्यानंतर यात कांदा घाला. मी 1 कांदा बारीक कापून घेतलाय. कांदा सुद्धा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर टोमॅटो घाला. सोबतच मी यात गाजर घालते. गाजर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. गाजर न घालता सुद्धा तुम्ही राईस बनवू शकता आणि आवडत असतील तर यामध्ये तुम्ही गाजर, शिमला मिरची, कोबी या भाज्या सुद्धा घालू शकता. आता यामध्ये घालायचे आहेत मसाले. मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते आणि तुम्हाला तिखट चालत असेल तर लाल तिखट पण घालू शकता. अर्धा चमचा हळद घाला. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. चवीनुसार मीठ घाला. सगळे मसाले एकदा व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिटभर परतून घ्या. आता आपल्याला अंड फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे अंड्याचा चुरा करून घ्यायचा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला सेपरेट पॅन घ्यायचा नसेल तर याच पॅनमध्ये हा जो सगळा मसाला आहे तो अशा प्रकारे बाजूला करून घ्यायचा. मध्ये अशी थोडी जागा करून घ्यायची. यामध्ये थोडंसं बटर घाला. यामध्ये अंडी फोडून घालायची आहे. त्यासाठी अंडी अगोदर फेटून घ्या. फेटून घेतलेली अंडी पॅनमध्ये मधल्या भागातच ओतून घ्यायची. अंड्यामध्ये थोडंसं मीठ घाला, जिरा पावडर घाला, थोडीशी मिरपूड पण घाला. आता हे अंड असंच घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. लगेचच ते बाजूच्या मसाल्यामध्ये मिक्स करायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे अंड्याच्या छोट्या छोट्या गुठळ्या तयार झाल्या पाहिजेत. त्यानंतरच हे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपला हा अंड्याचा मसाला तयार झालाय. यामध्ये शिजवलेला भात घालून घ्यायचा. भातासाठी मी बासमती तांदूळ घेतलाय. तुम्ही घरातलाच कुठलाही तांदळाचा भात घेऊ शकता. सगळा भात आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्या. यावर झाकण ठेवून फक्त 1 ते 2 मिनिटं याला एक वाफ काढून घ्यायची.
वा, मस्त झालाय अंडा राईस. रंग पण छान आलाय, एकदम परफेक्ट झालाय, मोकळा आणि सुटसुटीत पण झालाय. वरून फ्रेश कोथिंबीर घाला. बघा किती छान झालाय घरी बनवलेला अंडा राईस. एकदम गाड्यावर किंवा हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच झालाय. तुम्ही सुद्धा बनवून बघा अशा प्रकारे एकदा अंडा राईस, खूप छान होतो. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.